कॉलेजचा ग्रुप प्रोजेक्ट आणि प्रेमाची गोष्ट. कॉलेजचे दिवस म्हणजे आयुष्यातले सगळ्यात रंगीबेरंगी क्षण. इथेच मैत्री जमते, स्पर्धा होते, स्वप्न उगम पावतात आणि कधी कधी प्रेमही होतं. ही गोष्ट आहे ग्रुप प्रोजेक्ट निमित्ताने सुरू झालेल्या एका अनोख्या प्रेम कहाणीची. कथा. सावित्रीबाई फुले कॉलेज, पुणे, BSc ITचा शेवटचं वर्ष. विद्यार्थ्यांमध्ये एक वेगळाच उत्साह. शेवटच्या वर्षाचा ग्रुप प्रोजेक्ट ठरवायचा होता. सरांनी वर्गात घोषणा केली, "या वर्षीचा प्रोजेक्ट इनोव्हेटिव्ह हवा. ग्रुप तयार करा आणि पुढच्या आठवड्यात विषय द्या." गट तयार होत होते. यात होता आदित्य, शांत, अभ्यासू आणि थोडा इंट्रोव्हर्ट. आणि साक्षी, हुशार, बोलकी आणि नेतृत्वगुण असलेली मुलगी. आदित्य आणि साक्षी एकाच वर्गात होते, पण फारसे बोलायचे नाहीत. पण नियती काहीतरी वेगळं ठरवून होती. त्याच आठवड्यात सरांनी त्यांच्या नावाने एकच ग्रुप बनवला. आदित्य, साक्षी, किरण, पूजा आणि राहुल. प्रोजेक्ट ठरवण्याची मीटिंग सुरू झाली. साक्षीने लीड घेतलं. "आपण काहीतरी वेगळं करूया, एखादं स्मार्ट वॉटर मॉनिटरिंग सिस्टम." आदित्य एकदम चमकला. त्याचं आधीच त्यावर संशोधन सुरू होतं. "हो, मी त्यावर आधीच काहीतरी डिझाईन केलंय. तुला दाखवतो." आदित्यने नकळत बोलून टाकलं. साक्षी हसली, "छान! मग आपण तेच करू. तू डिझाईन दाखव, मी रिपोर्ट तयार करायला घेते." त्याच क्षणापासून त्यांच्या दररोजच्या भेटी सुरू झाल्या. लायब्ररी, कॅफे, कॉलेज लॉन. एकत्र काम करता करता ओळख वाढली, मैत्री झाली आणि नकळत प्रेमाची पालवी फुटली. आदित्यला साक्षी आवडू लागली होती, पण तो काही बोलू शकत नव्हता. साक्षी पण त्याच्याबद्दल काहीतरी वेगळं वाटू लागली होती, पण तिलाही शंका होती. आदित्यला खरंच माझ्याबद्दल काही वाटतंय का, की तो फक्त प्रोजेक्टमध्ये गुंतलेला? प्रोजेक्टचा शेवट जवळ आला. त्यांचा प्रेझेंटेशनचा दिवस उजाडला. सगळ्या ग्रुपचा झकास परफॉर्मन्स झाला. सरांनी कौतुक केलं, "या ग्रुपने खरंच इनोव्हेटिव्ह प्रोजेक्ट केला. खास करून आदित्य आणि साक्षी, तुमचं टीमवर्क अफलातून होतं." सगळे खुश होते. पण आदित्यच्या मनात एकच गोंधळ होता. त्याने ठरवलं, आज साक्षीला सांगायचंच. प्रेझेंटेशननंतर तो साक्षीला म्हणाला, "साक्षी, थोडा वेळ आहे का? कॉलेजच्या मागच्या गार्डनमध्ये जाऊया."
साक्षी थोडी आश्चर्यचकित झाली, पण मान डोलावली. गार्डनमध्ये ते दोघं शांत बसले. थोड्या वेळानं आदित्यने धीर धरून विचारलं, "साक्षी, तुला एक विचारायचं आहे. या प्रोजेक्टमध्ये काम करता करता मला जाणवलं की तू फक्त एक चांगली टीममेट नाहीस, तू खूप स्पेशल आहेस. मला तू खूप आवडतेस." क्षणभर साक्षी शांत राहिली आणि मग मंद हसली. "मला वाटलं होतंच की तू बोलशील. खरं सांगू का, तू सुद्धा मला आवडतोस. पण आपण आधी चांगले मित्र राहूया आणि मग बघू कुठं नेतं हे नातं." आदित्यच्या चेहऱ्यावर एक हसू उमटलं, समाधानाचं, विश्वासाचं. उपसंहार: त्या दिवसानंतर त्यांचं नातं आणखी घट्ट झालं. प्रोजेक्ट जरी संपली, तरी त्यांचं जॉईंट व्हेंचर ऑफ लाईफ सुरू झालं. कॉलेज संपलं, दोघांनी एकत्र स्टार्टअप सुरू केलं आणि आयुष्याच्या प्रोजेक्टमध्ये सुद्धा पार्टनर बनले. शेवटची ओळ: कधी कधी एक छोटासा ग्रुप प्रोजेक्ट आयुष्याचा सगळ्यात सुंदर प्रोजेक्ट घडवतो.